गोपाळा यशोदेच्या तान्ह्या बाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, दया दुधाची केली चोरी, कृष्णदेव सापडले वनमाळी.
नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आणि आपण आता चाललेलो आहे माझ्या गावी, नाव आहे धानकोली गवळवाडी. तर आमच्या गावाला आज उत्सव आहे जन्माष्टमीचा आणि त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण गोकुळाष्टमी. आणि अशा प्रकारे ही जी आमची तयारी आहे आणि मंदिरात गाभारा बघताय तुम्ही, खूप असा सुंदररित्या सजवण्यात येतोय. आणि इथे एका बाजूला पूजेचं मकर चौरंग आणि याची सगळी तयारी, सुंदर असा आपला राधाकृष्णाची मूर्ती दिसते आपल्याला. आणि आज जन्माष्टमी म्हणजे आमचा गवळ्यांचा फार मोठा सण आणि या सणासाठी लोक सगळे मुंबईकर येतात गावाला. आणि आज आपण या जन्माष्टमीचा उत्सव, त्याचबरोबर उद्याची दहीहंडी हे आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
पाणी तापवायचे प्रसादीसाठी.
वॉटर हिट लिहि तिकडं तुझ्या भाषेत पाणी तापवलं तर वॉटर बॉय.
पाणी तापतंय.
काय कसा पहिलं सुका भाजायचा काय काय मग सुका नाही भाजायचा.
पहिले सुका भाजणार मग डालड्यात भाजणार. पहिले सुका भाजायचा मग बरोबर. म्हणजे प्रसाद एकदम सॉफ्ट आणि चांगला होईल मस्त. काका बरोबर आहे तुमचं, तुम्ही कन्फ्युज होऊ नका.
तुम्ही बनवले की नाही की मला सांगा. पहिलं कुणी बनवले?
हलवायचं सारखा.
हा,
तो करपला पण नाही पाहिजे ना.
तोच तोच करपला नाही पाहिजे. हा महत्वाचा मेन रव्याचा हाच पाक.
मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा.
अरे तो विसरला की त्याला फोन करा सांगा.
आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. जन्माष्टमीची मजा आपल्या कोकणातली फुल धमाल येईल.
गाव काय
हे बघ, फुस पहिला फुस.
मंडळी, Dapoli तालुक्यातील आमचं गाव आणि गाव एकदम छोटंसं आणि जेमतेम आमची घरं पण कमी आहेत, पण आमच्या गावामध्ये जी मजा आहे ना, खरंच एक नंबर आहे मजा.
साखर आहे.
आणि सगळे एकत्र असतात आणि जी धमाल जी येते अशा सणांना, म्हणजे जसं आता अष्टमीचा सण आला, त्याचप्रमाणे गणपती तर म्हटलं तर शिमगा अख्ख्या कोकणामध्ये धमाल असते.
अरे नेऊ दे त्याला, खाऊ दे. माहिती आहे मला. लांब लांब माझे सांगायला.
पण आमचा विषय जो आहे ना तो म्हणजे गोकुळाष्टमी, तो आपण पाहतोय. आणि अशा पद्धतीने ही सगळी तयारी प्रसादीची, खूप सुंदर असं वातावरण चाललं आहे आणि जे प्रसन्नता आहे वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरण चालू आहे. आणि त्याचबरोबर उत्साह जो आहे ना सर्वांचा, म्हणजे लहान थोरापासून हे सगळे आनंद घेतात त्या उत्सवाचा. तर ही मजा आपल्याला अनुभवायची असेल म्हणून हा व्हिडिओ पहा आणि नक्की लाईक करा.
रसोपेतो गन्धाढ्यधूपोत्तमान् अघृतं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यता धूपं दर्शयामि नारदं भामिना च घण्टानादमधावयामि उषावाहि. नैवेद्यान्न च पानीयं समर्पयामि. ॐ प्राणा श्री सत्यनारायण महाराज की जय.
घे महेश, भाजी भाजी मेथीची घे लवकर.
नाही म्हणजे ऐकलं हो, पुन्हा पुन्हा एकदा. तात्या.
हा बायका.
साक्षी माझ्या प्रीती.
Hello hello. भारताची राजधानी दिल्ली, भारताची राजधानी दिल्ली आणि संजीवनीच्या हातामध्ये दिली संसाराची किल्ली.
पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, पार्वतीपते हर हर महादेव, सीताकांत स्मरण जय जय राम, श्री गोपाळ कृष्ण महाराज की जय. पुरुषं सहस्राक्षः सहस्रपात् सुभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलं सहनाववतो सहनौ भुनक्तो सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः. बोला पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, श्री सत्यनारायण महाराज की जय, गोपाळ कृष्ण महाराज की जय. पुसून घ्या. संभूतं नानागुणसमन्वितानंद सौरभं पुष्पं गृहीतामित उत्तम नानाविधाने पुष्पं समर्पयामि. अक्षता सोडा, नमस्कार करा. प्रार्थनां करोमि, नमस्कारं करोमि.
इथे ठेवू काही ते खाली ठेवू.
साईडला.
पानं मोठी आहे.
झालेला आहे आणि त्यानिमित्तानं आपलं मुंबई आणि ग्रामीण मंडळ या ठिकाणी एक छोटंसं भजनाचा कार्यक्रम सादर करत आहे. तरी माझी सर्व प्रेक्षकांना आणि बंधू भगिनींना, माता पित्यांना नम्र विनंती आहे की आमच्याकडून जी काही वेडीवाकडी सेवा होईल ती तुम्ही सर्वांनी मान्य कराल अशी मी आशा बाळगतो आणि आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करतो. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, अलंकापुरी
ढोलकी जवळ.
ढोलकीला ढोलकीला तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. जय जय राम कृष्ण राम कृष्ण बोला, जय जय राम कृष्ण राम कृष्ण बोला, जय जय राम कृष्ण राम कृष्ण बोला. झेंडा फडकवीत आला आला भगवा, झेंडा फडकवीत आला आला, जय जय.
तर मंडळी सुप्रभात. आणि आत्ता आहे सकाळ झाली आहे आणि काल रात्री 4 वाजले, म्हणजे पहाटेचे 4. आणि त्याच्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात ती म्हणजे आता आज आपण हंडी फोडणार आहोत. तर हंडी कशी फोडतात ते आपण बघूया. सुरुवातीला आपण मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा करणार आणि मग प्रत्येकाच्या घरात जाणार वाडीमध्ये आणि प्रत्येकाच्या दारात जाऊन गोविंदा आपण खेळणार आहोत. तर पूर्ण हा व्हिडिओ पहा. मित्रांनो, दहीहंडीचा व्हिडिओ तर आपण बघणारच आहोत, पण पूर्ण डिटेलमध्ये हा मी सेकंड पार्टमध्ये टाकेन आणि आता आपण हा थोडक्यात बघूया, कारण की व्हिडिओ फार मोठा होईल आणि मग नंतर मग फार मोठा असल्यामुळे ना बघायला खूप टाईम जाईल. त्याच्यामुळे आपण 2 पार्टमध्ये करू आणि अष्टमीचा पूर्ण दहीकाल्याचा व्हिडिओ जो असेल तो पुढच्या पार्टमध्ये आपण टाकूया. चला, तरी पण ह्याच्यामध्ये मी हा प्रयत्न केला आहे की थोडक्यात दाखवायचं, पण डिटेलमध्ये मी 100% दुसऱ्या पार्टमध्ये टाकणार.
अरे गवळ्याच्या घरी रे दासी, गवळ्याच्या घरी रे दासी, आजही दूध लोणी चोरून खाशी, आजही दूध लोणी चोरून खाशी, कृष्णासाठी रे, कृष्णासाठी रे साठी दया दुधात साखर वाटी, आलया दुधात साखर बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, यशोदेच्या तान्या बाळा, दया दुधाची केली चोरी, कृष्णदेव सापडले वनमाळे. गोविंदा आला रे आला तो गवळवाडीवाला.
गोविंदा आला रे आला तो गवळवाडीवाला.
अरे 1 2 3 4 गवलवाडीची पोरे हुशार.
कोण आहे?
अरे 1 2 3 4 गोविंद बुवाची पोरे हुशार. माझ्या गोविंद बुवाची पोरे हुशार, माझ्या गोविंद बुवाची पोरे हुशार. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. अरे आटपाट्या आणि होतो तू गोट्या डाव मांडिला, आटपाट्या आणि होतो तू गोट्या डाव मांडिला, आणि होतो तू गोट्या डाव मांडिला, ए आणि होतो तू गोट्या डाव मांडिला.
मंदारले बाय तुझ्या दाराशी काय, दाराशी गोंडा आलाय, पाणी देतेस की नाही?
मी लावला.
मंदारले बाय तुझ्या दाराशी काय, दाराशी गोंडा आलाय, पाणी देतेस की नाही? मंदारले बाय तुझ्या दाराशी काय, दाराशी गोंडा आलाय, दही दूध देतेस की नाही? मंदारले बाय तुझ्या दाराशी काय,
गोपाळा लावले, भांडी लावले. थांब काका, जाताय ना पुढे, आलो लगेच.
माझ्या धानकोली गावची पोरे हुशार, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी वरती हात करावे. मनोरे रचत आहेत.
हॅलो.
अरे हंडी इकडे आहे, ते तिकडे गेले.
हॅलो, सर्वांनी सहकार्य करावं. जे कोणी बाहेर आहेत त्यांनी सहकार्य करावं. वरती
गार जाम पाणी रे. गार म्हणजे <laughs> गारच आहे, थंडी पण आहे, थंड वाटतंय वातावरण.
प्रयत्न चालू आहेत. हंडी फोडण्याच्या मार्गामध्ये आहेत, प्रयत्न चालू आहेत आणि त्यांनी थोडासा हुकलेला आहे आणि आता पकडलेला आहे.
सावकाश सावकाश सावकाश,
खूप छान प्रकारे पकडलेला, आता फोडण्याचा प्रयत्न आहे त्यांचा.
खेच खेच खाली खेच. हा शाबास,
आणि चांगल्या प्रकारे हा थर लावून चांगल्या प्रकारे उत्तम गतीने हे सफर चालू आहे.
सावकाश सावकाश सावकाश, जरा घ्या.
गोविंदा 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 गोविंदा.
तर मित्रांनो, असं सुंदर अशा एका अटेम्प्टमध्ये ही हंडी फोडण्यात आली आणि कोकणातला हा उत्सव केवळ एक धार्मिक सोहळा नाही, तर तो एकतेचे आणि आनंदाचं प्रतीक आहे. असाच उत्साह आणि आनंद तुम्ही तुमच्या आयुष्यात अनुभवा. जय श्री कृष्ण. आणि खरं तर असा एकता म्हणजे कशी माहिती आहे, आमची वाडी छोटीशी, पण आम्हाला सपोर्ट करायला मग आणि एकत्र ह्या उत्साहाचा आनंद लुटायला आमचे गावकरी जे आमची कुणबीवाडी आहे ते पण सहभाग घेतात. आणि असाच छान छान व्हिडिओ आपण पुढे बघणार आहोत दुसऱ्या पार्टमध्ये. चला तर पुन्हा एकदा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.